नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या Deshpande academy या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बऱ्याच विद्यार्थी मित्रांची मागणी होती की कारागृह विभाग भरती परीक्षेचा एक्सपेक्टेड cut-off सांगा सर, म्हणूनच मी हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार मित्रांनो, T C S I B P S पॅटर्ननुसार E notes आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्या येणाऱ्या सर्व सरळसेवा भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. जर तुम्हाला नोट्सची डिटेल माहिती पाहिजे असेल तर पुढील स्लाईडमध्ये ती डिटेल माहिती तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स ब्याऐंशी पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स एकशे वीस पेजच्या नोट्स आहेत. यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील दोनशे पाच पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे शहात्तर पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान जी के ई नोट्स तीनशे चाळीस पेजेस. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की जी केचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी टी सी एसच्या आणि I B P एसचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर तुम्हाला पुरवठा निरीक्षक याच्या मागील प्रश्नपत्रिका फ्री देण्यात आल्या आहे आणि त्या दोनशे पंचवीस पेजेस आहेत. त्यात एकूण मागील तीस प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल तीनशे रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तीनशे रुपयामध्ये जवळपास हजार पेजेस उपलब्ध होत आहेत. नंतर डेमोसाठी संपर्क अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल. तिथे तुम्ही चेक करू शकता डेमोची नोटची क्वालिटी काय आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण karagruh Vibhag Bharti दोन हजार चोवीसमधील लिपिक या पदाचा अंदाजित cut-off बघणार आहोत. परंतु cut-off काढण्यापूर्वी काही महत्त्वपूर्ण गोष्टी जाणून घेऊयात. लिपिक या पदाच्या एकूण जागा आहेत एकशे पंचवीस आणि आलेले अर्ज याची आपल्याला माहिती नाही, त्यामुळे आपण येथे डॅश करूयात. यानंतर आपण बघूयात कॅटेगरी वाईज जागा. तर ओपनसाठी सत्तावीस जागा आहेत, ई डब्ल्यू एसच्या बारा जागा, ओ बी सीसाठी तेहतीस जागा, एस सीच्या चोवीस जागा, एस टीसाठी आठ जागा, एन टी बीच्या तीन जागा, एन टी सीच्या पाच जागा, एन टी डीसाठी चार जागा, व्ही जे एच्या पाच जागा, एस बी सीच्या चार जागा, अशा एकूण एकशे पंचवीस जागा आहेत. त्यानंतर पुढे आता आपण बघूयात पर सब्जेक्टची क्वेश्चन आस्किंग लेवल. तर मराठी हा फार इझी होता. त्यानंतर इंग्रजी हा सब्जेक्ट इझी टू मॉडरेट होता.
सामान्य ज्ञान म्हणजेच जी के हा सब्जेक्ट मॉडरेट टू हार्ड होता. त्यानंतर शेवटचे अंकगणित आणि बुद्धिमत्ता हाही सब्जेक्ट मॉडरेट टू हार्ड होता. एकूणच संपूर्ण एक्झामची लेवल मॉडरेट होती. आता आपण बघूयात लिपिक या पदाचा एक्सपेक्टेड cut-off आणि हा कट ऑफ आपण करेक्ट प्रश्नाच्या संदर्भात बघणार आहोत. तर ओपनचा कट ऑफ असेल एकोणऐंशी ते त्र्याऐंशी मार्क या दरम्यान. तुमचे जर एकोणऐंशी ते त्र्याऐंशी दरम्यान करेक्ट प्रश्न असतील तर तुम्ही सेफ झोनमध्ये असाल. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला फिमेलचा कट ऑफ काढायचा असेल तर त्यातून पाच ते सहा प्रश्न कमी करायचे, म्हणजेच त्र्याहत्तर ते सत्याहत्तर प्रश्नादरम्यान फिमेलचा कट ऑफ असेल. त्यानंतर ई डब्ल्यू एससाठी सत्याहत्तर ते एकोणऐंशी प्रश्न, ओ बी सीचा कट ऑफ असेल शहात्तर ते अठ्याहत्तर प्रश्न. त्यानंतर पुढील कॅटेगरी एस सीचा कट ऑफ असेल चौऱ्याहत्तर ते शहात्तर प्रश्न. त्यानंतर पुढे एस टीचा कट ऑफ असेल सत्तर ते बहात्तर प्रश्न. आपल्या बऱ्याच कट ऑफच्या व्हिडिओमध्ये मला प्रकल्पग्रस्त आपले एक्स सर्व्हिसमॅन बंधू आणि अपंग विद्यार्थ्यांनी विचारणा केली होती की सर तुम्ही आमचा कट ऑफ का सांगत नाही, त्यामुळे मी तुम्हाला स्पेशल दोन रकाने तुमच्यासाठी केले आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर बघूयात तुमचा कट ऑफ. प्रकल्पग्रस्त, एक्स सर्व्हिसमॅन आणि अपंगासाठी साठ ते पासष्ट प्रश्न दरम्यान कट ऑफ असेल आणि सर्वात शेवटचं स्पोर्टचा कट ऑफ असेल पन्नास ते बावन्न प्रश्न, असा हा कट ऑफ असेल विद्यार्थी मित्रांनो. आजच्या व्हिडिओतील अशी ही संपूर्ण माहिती होती. तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर विद्यार्थी मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा. आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, शेअर करायची कामगिरी तुमच्याकडे मी देतो. त्यानंतर भरतीसंबंधी तुम्हाला काही प्रश्न पडत असतील तर मला लगेच कमेंटद्वारे कळवा, मी त्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you.